आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना होण्यास कारणीभूत असलेला शिल्पकार जयदीप आपटे यांची बोटं छाटून आणणाऱ्यांचा जाहीर सत्कार करू अशी घोषणा बदलापूरमधील सकल मराठा समाजाने केली आहे. शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचा आज बदलापूरमध्ये सकल मराठा समाजाने निषेध केलाय. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून दुर्घटना घडली होती. या घटनेनंतर राज्यभरातील शिवप्रेमींमधून संताप व्यक्त केला जात असून या प्रकरणी पोलिसांनी शिल्पकार आणि इंजिनियर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा कमकुवत पुतळा तयार करून तो पडण्यास कारणीभूत ठरलेल्या शिल्पकार जयदीप आपटे यांची बोटं जो कोणी छाटून आणेल त्यांचा बदलापूरमध्ये जाहीर सत्कार करू अशी घोषणा बदलापूरमधील सकल मराठा समाजाचे अविनाश देशमुख यांनी केलं आहे. या प्रकरणी त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदनही दिलं असून संबंधितांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
ज्या दिवशी तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा कोसळला त्या दिवशीच अखंड हिंदुस्थानाची मान शर्मेने खाली गेलेली आहे. आम्ही निषेध गिषेध नाही मानत हो, निषेध आणि मेणबत्त्या वगैरे सगळ्या बंद केलेल्या आहेत. मी सकल मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून समस्त शिवब शिवभक्तांना आवाहन करतो, जो कोणी त्या शिल्पकाराचे आपटेचे बोटं छाटून आणेल त्याला जाहीर आम्ही एक चांगल्या प्रकारचा सत्कार आणि इनाम देणार आहे. ह्या छत्रपती शिवाजी महाराज साधं सुधं व्यक्तिमत्व नव्हते. महाराजांचे ते व्हिडिओ जे व्हिज्युअल्स आहेत ते जर बघितले तर डोळ्यातून पाणी येते. अशा प्रकारची कलाकृती तुम्ही तीन महिन्यात तयार करता आणि एवढ्या घाईनं तुम्ही स्ट्रक्चर उभं करता, हे हे साधी गोष्ट हे तुम्हाला माहीत आहे. आणि अशा प्रकारच्या विकृती ज्या आहेत ना ह्या वेळीच ठेचल्या पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करू नये, सहन करू नये, निषेध वगैरे काही नाही, मेणबत्त्या वगैरे काहीच नाही, त्याच्यावरती कडक कारवाई वगैरे हे काहीच नाही. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि त्याला फासावर लटकावा. महाराजांचं हे जे आहे ते आद्य क्रांतिकारक आहेत, ते महाराष्ट्राचं नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत. आणि पुन्हा सांगतो, एक शिवभक्त म्हणून जो शिवभक्त त्या आपले जे बोटं छाटून आणेल त्याचा उचित सत्कार बदलापूरमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर करू आणि रोख पारितोषिक देऊ. आणि त्याची तो कुठं आहे, तो फरार कुठं आहे हे शोध आम्ही पण घेतोय आणि सकल शिवभक्त घेत आहेत, मराठा समाजाचे माणसं घेत आहेत आणि कार्यकर्ते घेत आहेत.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.